ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ स्टेट बँक शाखेची चाळीस लाखाची फसवणूक, म्हैसाळ येथील ठकसेन संशयित अशोक कोरवी पोलिसांच्या ताब्यात. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ तालुका मिरज येथील एका ठकसेनाने स्वतःची मिळकत आहे असे भासवून शिरोळ येथील स्टेट बँकेच्या शाखेला तारण देऊन चाळीस लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. याबाबत स्टेट बँक शिरोळ शाखेचे शाखा अधिकारी सचिन कुलकर्णी यांनी शिरोळ पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान संशयित आरोपी अशोक मारुती कोरवे याला पोलिसांनी अटक केली.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की म्हैसाळ येथील संशयित आरोपी अशोक मारुती कोरवी याने सिटी सर्वे नंबर दोनशे त्र्याहत्तर मिळकत ही स्वतःची आहे असे बँकेला भासवलं होतं. त्याने सदरची मिळकत स्वतःच्या मालकीची नसताना शिरोळ स्टेट बँक शाखेला तारण देऊन एकोणचाळीस लाख रुपयांचं कर्ज घेतलं. सदर कर्जाची रक्कम पंचवीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी बँकेच्या खात्यामधून उचलली असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. अशोक कोरवी यांनी कर्जाची रक्कम उचल केल्यानंतर आज अखेर कर्ज व त्यावरील व्याज रकमेची बँकेला परतफेड केली नाही. त्यामुळे सदरचे कर्ज थकीत झालं असल्याने या थकबाकीच्या रक्कम वसुलीबाबत शिरोळ स्टेट बँक शाखेने संबंधित कर्जदाराची पडताळणी केली असता संशयित आरोपी कोरवी यांनी बँकेची फसवणूक केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे बुधवारी शिरोळ पोलिसात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ठकसेन संशयित आरोपी कोरवी याने शिरोळ तालुक्यातील पूर्व भागातील एका नामांकित पतसंस्थेलाही सदरची मिळकत तारण दाखवून कर्जापोटी लाखो रुपये उचलल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे ही संस्था ही आर्थिक अडचणीत येण्याची शक्यता असून पोलिसांनी त्या संस्थेबरोबरच अन्य काही संस्थेमध्ये अशा प्रकारच्या फसवणुकीचा प्रकार झाला आहे का या दिशेने तपास सुरू केला आहे. दरम्यान कोल्हापूरसह सांगली जिल्ह्यात संशयित आरोपी कोरवी याने व्यक्तिगत तसेच सहकारी संस्थांना फसवणूक केल्याची चर्चा सुरू आहे. पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुल्ला अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.